आज बनवणार आहोत आमरस. आमरस बनवण्याकरिता आधी आपण आंबे उकळून घेतलेत. त्यानंतर उकळलेल्या आंब्याचा गर काढायचा. काढलेले सार किंवा पल्प त्यात आपण गूळ ॲड करून घ्यायचे. मी इथे एक प्लेट गूळ घेतले. त्यानंतर आपण याला बॉईल करायला ठेवूया. साठी मी एका भांड्यात थोडे तूप टाकून लवंग ॲड केलेत. त्यात आपण मँगोचे पल्प ॲड करूया. छान असे मिक्स झालेले आहे. यात मिश्रण ॲड करण्याकरिता आधी आपण एक वाटी रवा, एक वाटी खोबरं किस आणि चारोळी ॲड करून तुपात भाजून घेतलेत. जे भाजलेले मिश्रण आहे ते आपण बॉईल करत असलेल्या पल्पमध्ये ॲड करूया. छान असे मिक्स झालेले आहेत. 3 ते 4 मिनटं आपण याला बॉईल करायला ठेवूया. बॉईल करत असताना यात आपण थोडे चारोळी ॲड करून घेऊया. 4 मिनटं बॉईल केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशी छान आपली आमरस रेडी झालेली आहे. हे आमरस तुम्ही नक्की बनवून बघा.